चिंतन तुषार प्रस्तुत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
नमस्कार साधक हो, मी सौ दीपा आनंद वेद पाठक पुणे सादर करत आहे परमपूज्य सद्गुरू स्वामी विद्यानंद चरित्र सारामृत. लेखक आहेत श्री प्रल्हाद अवचट तथा स्वामी कृष्णानंद. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम सद्गुरु विद्यानंदाय नमः. पर्व सोळावे, सर्ग पाच. पूर्णाहुती ही पूर्ण आहुती असते पूर्णत्वाची, अपूर्ण आता काही न उरले ऐशा साक्षित्वाची. हेही पूर्ण तेही पूर्ण सर्व पूर्ण ते आहे, पूर्णामधिना अधिक उणे ते वचन बोलिले आहे. उदयापासून अस्ता परितो सूर्यही पूर्णची दिसतो, सहस्त्ररश्मी तो एका किरणी पूर्णची तो दिसतो. पूर्णच होते भौतिक जीवन साधे ज्या पुरुषार्थ, पुरुषार्था विणसारे जीवन सर्वार्थाने व्यर्थ. धर्म अर्थ अन काम मोक्ष हे पुरुषार्थ असती चार, मानवी जीवन त्यात गुंफिता होई ते साचार. येथ थोर जन जे आचरती तोची धर्म जाणावा, चारी आश्रमी अनुक्रमाने सकले तो पाळावा. अर्थ असावा जीवनात तो त्याविणना पोषण, उच्च व्यवहारे ते मिळवावे नको कुठे शोषण. काम कामने महत्व जीवनी आसक्त तेथ नसावे, शमदमनाने विषय आवरी मन ते तृप्त असावे. मोक्ष लक्ष्य हे जीवनी व्हावे तीच खरी अभिवृद्धी, भौतिक जीवनी हेच सांगता येई ती समृद्धी. मोक्ष न मानी अंतिम टप्पा तोच असे प्रारंभ, सदनामधुनी मंदिरी जाण्या तोच शुभारंभ. मोक्ष मोक्षता अर्थ असे तो भौतिकातली मुक्ती. मुक्तीच्या या पंथावरुनी आध्यात्मिक हो प्राप्ती. आत्म्याचे जै करी अध्ययन अध्यात्मतयाचे नाव. आत्मा कळता परमात्मा तो पुढे ब्रह्म हे गाव. मुक्ती देतसे मनास शक्ती विचार करी जागृत. कोण असे मी कोण देव तो काय परस्पर जात. विचार मनीचा होता व्याकुळ भेटती तै सद्गुरु. इथे ईश्वरी मार्ग गवसतो येई आनंदा भरू. प्रवास सारा दुस्तर इथला वळणाची ती वाट. एकलाच तो करावयाचा गुरुसी पुसोनी वाट. गुरु सांगती तो तू आहे ठेव तिथे विश्वास. नित्य रहा तू त्याच चिंतनी तोच धरी रे ध्यास. शिवपिंडीवर जशी पडावी अभिषेकाची धार. तसा साधने सदा असावा श्वासाचा आधार. श्वासाधारे विरल होय मन तरंग हो निश्चल. निश्चल जली त्या येई नितळता दिसे तळीचे स्थळ. देहभाव अन जीव भाव तो जैसा एकवटे. मनही विसरे मनास तेव्हा आत्मभाव तो प्रगटे. सर्व साधना मना मनाची मनास करी उन्मन. आत्म्याची त्या दिसता आभा होई प्रक्षेपण. आभेतुनी त्या प्रभा विलसते प्रकाशित हो मन. अधिमानस अन अतिमानस ते हो सूक्ष्म सूक्ष्म ते मन. सूक्ष्म मनाची एक महदता विशाल त्याची व्याप्ती. मनात यावे तसे घडावे संकल्पाची प्राप्ती. विशाल हृदयी विश्वात्म्याचा स्पर्श जाणवे अंगी. अनामिक ती कंपन स्पंदन उठती ती सर्वांगी. जन्म मानवी जीव तरू हा असाच बहरुनी येतो. बहरतयाचा सदा वसंती वनास गंधुनी घेतो. वनही होते तेच तपोवन तपिचा जेथ निवास. तपे तापता अवघे जीवन परमशांतीचा वास. स्वामी नांदती याच अवस्थे विहरे हृदय विहंग. परमात्म्याच्या परमकृतीचे नवे पाहती रंग.
वायुनंदना सर्व घडतसे दर्शन श्री विष्णूचे. ध्यानी आसनी नित्य अता ते रूप हि श्री विष्णूंचे. नित्यप्रकाशी ऐश्वर्याचा अनंतरूपी हा विष्णू. विश्वनिर्मिता विश्वपोषिता विश्वलयी तो विष्णू. ज्ञानी योगी तसाच भोगी विश्वभोग जो घेतो. विरक्त घडवी साधकास जो परमपदी त्याने तो. महाशक्ती तो महाप्रतापी विश्वगूढ हा विष्णू. तोच राम अन तोच कृष्ण ही तोची विभू श्री विष्णू. स्तुतिस्तोत्राची ऐशी सुमने स्वामी मुखातून येती. वदता वदता मिटली नेत्रे मौन होऊनी जाती. क्षणी आठवे उद्धव अर्जुन उभया पुसिले होते. काय कळाले तत्व सांगतू कृष्णची वदले होते. अर्जुन वदला मोह संपला स्मरण येई ते एक. तुझीच आज्ञा तीच प्रतिज्ञा आता उमगले एक. उद्धव सांगे हे मधुसूदना शिणौ कशाला वाणी. महावाणी तू तुझ्या विना मी जगलो केविलवाणी. आताच नाही ऐसे जगणे क्षणी ना तुझ विस्मरणे. तुझ्याच स्मरणे मरणे आहे कृतार्थ होऊनी जगणे. स्वामी मनीच्या विष्णू भावना कळ्या पाकळ्या फुलल्या. आर्त मनाची होय आरती विष्णू झुल्यावर झुलल्या. ओम जय विष्णू स्वामी विष्णू सत्य शुभंकर विष्णू. ज्ञान दिवाकर भक्तोद्धारक पुरुषोत्तम प्रभु विष्णू. ध्रुव प्रल्हादास्तव तुची शिणला दश अवतारी विष्णू. भृगुपत धरिसी वक्षस्थली तू सच्चित सुख घन विष्णू. तुझिया स्वरूपी पूर्ण समर्पित हाच अमल आनंद. पोटी घेशील तू विश्वासे जगतो विद्यानंद. हीच पूर्णता मम जीवनाची पूर्णाहुती ती होवो. पूर्ण पूर्ण ते कार्य विभूचे सहजे घडुनी जावो. पर्व सोळावे, सर्ग पाच, समाप्त.